विनायक मासाळ गरिबीतनं त्यानं लय केलंय चांगलं.
बर.
मग माणसाची जाणीव ती त्याच्यापेक्षा आहे सगळं.
त्यानंच आपली आता ती वाघ गेला, पण वाघाची पिली माग आपली सांभाळून ठेवली. ती वाघ ती कर्तबदारी चालवणार हळूहळू हळू. होय, चालवणार की.
होय, डांगे वस्तीला मंदिर दिलं, नाही तर पोकळेचं मंदिर दिलं, आम्हाला ठोकळा पैसे दिले, गोशाळाला 5 लाख दिलं, चांगलं काम करतो.
अहो, पिपरी आहे, आंब्याचा मळा आहे, बोंबवाडी आहे, खंजुलवाडी आहे, यपवाडी आहे, माटगोळ आहे, लेंगरवाडी आहे, पात्रेजवाडी आहे, शेटफळ आहे, माळवाडी आहे, करगणी आहे. हा, एवढी गाव फिरलो या.
तुम्ही फिरलाय का स्वतः?
मग मी तर काय गाडी कच्चा आहे.
चौकडे त्याचा आवाज तर आहे का ऐकायला बी आहे. जेवण कुणाला काय दाम धर्म माणसं हितनं नेली बाळू मामाला गाड्या करून, कोण नेतं एवढं?
मग आता
आता हाय का या 4-5 वर्षात पोलीस स्टेशनला साधी केस सकट जाऊ देत नाही. इथं गावातल्या गावातच मिळतो तो.
सगळ्याला कुठल्याला गरीब परिस्थितीनं चांगलं झालंय त्यांचं. सगळ्या गोर गरिबाला कुठल्या महागसर म्हणणार नाही. त्यासने असलं होईल असं माहिती पण नव्हतं, पण हे आपल्या अजितदादानं एवढं गरिबाचं बाळ आहे म्हणून समजून घेतलं, त्याला ते पद दिलं, पद देऊन शिना परत यमनात नेऊन फिरवलं.
समधी म्हणते बघा 80%, 85%, 80%, 85%, या या गाव तर 90% म्हणलं.
लय गरिबी होती, ऊसतोडी केली त्यांनी. आई बान जाग्या कुठे शाळा शिकवाय ठेवली, उसाला गेली होती, पुन्हा दुकानला गेला.
विनायक शेठ मासाळ यांच्या या मासाळवाडी गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत इथले काही मासाळवाडीचे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. विनायक साहेबांना ओळखता का तुम्ही?
होय.
कधीपासून ओळख आहे तुमची?
आता आमची हीच आहे इथं जन्मच गेलाय.
बर.
ओळखतो.
कसा स्वभाव आहे त्यांचा?
लय भारी.
लय भारी. गोरगरिबांच्या मदतीला वगैरे धावून येतात का ते?
हा.
आतापर्यंत त्यांच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला काय मदत केली आहे का त्यांनी?
आम्हाला तर केली नाही, आम्हाला घर बांधायला पण केली नाही, पण करते ती.
करते ते.
हम्म.
बर. कसा आहे स्वभाव त्यांचा?
चांगलं आहे.
चांगला आहे.
हम्म.
खाल ना रे लय वर. कुठलं गाव आहे तुमचं?
गाव आमचं हेच आहे की मासाळवाडी.
मासाळवाडी. मला सांगा, तुमच्या गावातनं उमेदवारी करणारे विनायक मासाळ आहेत, ते कसे आहेत?
हं. चांगलं आहे विनायक मासाळ, गरिबीतनं त्यानं लय केलंय चांगलं.
बर.
मग माणसाची जाणीव ती त्याच्यापेक्षा आहे सगळी.
आहे.
होय.
तरी गोरगरीब, वयोवृद्ध.
चिक्कार सगळ्याला साथ आहे त्याची, आमची तर आहे, वाडीला तरी आहे. चौकडे त्याचा आवाज तर आहे का ऐकायला बी आहे.
हम्म.
जेवण कुणाला काय दाम धर्म माणसं हितनं नेली बाळू मामाला गाड्या करून, कोण नेतं एवढं?
हम्म. नाही, बरोबर.
चांगलं आहे तसा.
चांगलं आहे.
होय.
तुम्हाला आजपर्यंत काय काय मदत केली?
चिकार आम्हाला मदत केली. आमचा म्हातारा अडकवलं तर सोडवलाय त्यानं.
होय.
होय.
बर.
मदतीला आमच्या चिकार उभा आहे.
कशी परिस्थिती होती त्यांची पहिली?
लय गरिबी होती, ऊसतोडी केली त्यांनी. आईबान जाग्या कुठे शाळा शिकवाय ठेवली, उसाला गेली होती, पुन्हा दुकानला गेला. चांगलं आपलं झालं त्यांचं. गावाला आलाच नाही. बायका पोरं म्हणला नाही आणि काय नाही, गावाला झाला ना. आपलं झालं चांगलं त्याच्या नशिबानं.
कष्टातनं उभं केलंय सगळं.
होय, त्याच्या त्याच्या नशिबानं चांगलंच आहे.
बरं, उद्या जिल्हा परिषदेवर निवडून गेल्यानंतर तुम्हाला न्याय देईल?
मग न्याय देणारच आहे ती.
नाही ना?
हा, विसरणार नव्हती.
हा.
चांगलं आहे ते.
चांगलं आहे.
होय, न्याय देणार, कोणाची बी जाणीव करणार आहे. हातात येईल ती गोरगरिबाला सुद्धा देत असतो ती, नाही असं नाही. एवढे दे बाळूमामाला एवढे नेते ते काय कोण लजगऱ्या करून?
हम्म, हम्म, हम्म.
किती बरे नेलं? हा, पाच पाच आमोश्या केल्या त्यानं.
बर.
म्हाताऱ्या माणसाला होतंय का तसं?
काय वाटते, तुमचा आशीर्वाद आहे का त्यांच्या पाठीशी?
आशीर्वाद आहे, परमेश्वरानं आशीर्वाद चांगला द्या त्याला.
नाही ना?
द्यावा हो. आमच्या होय, येणारच निवडून.
येईल निवडून? येणार ना?
हो.
आज निवडणुकीमध्ये तुमच्या एक गावातला एक पोरगा निवडणुकीच्या मैदानात उतरलाय, तुमचं पाठिंबा आहे का त्यांना?
होय, पाठिंबा आमचा लय भरपूर आहे पाठिंबा.
विनायक मासाळ हा व्यक्ती कसा आहे?
व्यक्ती लय एक नंबर.
का?
सगळ्याच गोष्टी नाही एक नंबर.
का?
सगळ्याला कुठल्याला गरीब परिस्थितीनं चांगलं झालंय त्यांचं. सगळ्या गोर गरीबाला कुठल्या महागसर म्हणणार नाही. त्यासने असलं होईल असं माहिती पण नव्हतं, पण हे आपल्या अजितदादानं एवढं गरीबाचं बाळ आहे म्हणून समजून घेतलं, त्याला ते पत दिलं, पद देऊन शिना परत यमनात नेऊन फिरवलं. ही माणूस म्हणजे असा
ज्या माणसानं विमानात फिरवलं तो माणूस आज आटपाडीला येणार होता सभेला, परंतु त्यांचं दुःखद निधन झालंय.
हा सभेला येणार होता, झालंय, निधन झालं, ते अचानक काल कळलं.
लय वाईट झालं.
लय वाईट झालं, लय म्हणजे लय वाईट झालं. अजितदादा वारून लय म्हणजे लय कसलं झालं की त्यांचं.
त्यांचा हात होता विनायक शेठच्या पाठीवर.
होय, लईच हात होता. यमनात कोण न्याय लागलं आपलं धनगराचं संबंध, त्याने एवढं जवळ असा हात पाठीवर टाकून शिना फिरूला यमनात. हा ऑफिसवर गेलाय, आहे तर
बॉडीगार्ड साईडला उभा केलाय, बॉडीगार्ड साईडला उभा केलाय आणि त्यांना असा पाठीवर हात देऊन फोटो दोघाचा काढून लावलाय आमच्या ऑफिसवर.
हात देऊन शिना जवळ बरोबर घेऊन पत दिलं त्यानं. तुम्हाला सांगते आता ही हे जे निवडणुकीचं सगळं त्यांनी जो हे केलं, उभा त्यांच्याच यानं उभा केलं या विनायक शेटला धनगर हा म्हणून केलं होतं.
धनगराचा उमेदवार करायचा म्हणून त्यांना उभा केला.
हे एवढा अजितदादा वार ही झाला का नाही, एवढं दुःख झालंय.
बाच एवढं दुःख झालं नव्हतं, तेवढं लय मोठं दुःख झालं.
पण एवढं आम्ही काल गेलतो ह्याला काय त्या गावात यवतवाडीच्या वरतं बघ ते गावात उमरज, तर ते आम्हाला कळलं.
वरतं.
पण आम्हाला असंही होतं की काय असं झालं, असं कसं झालं असं वाटायचं. अजितदादाच लय म्हणजे लय दुःख म्हणजे एवढं मोठं झालं. आता इथं पोस्टर लावलाय तर त्याच्याकडे बघितलं तर आम्हाला असं डोळ्यातनं पाणी येत. एवढंच माणूस चांगला होता का तर आपल्या धनगराचं एवढं आपल्या गावातलं माणूस त्यानं जवळ घेतलं होतं. आताशी कुठंतरी मार्गाला लावलं होतं.
होईल, पण एवढं निवडून येऊन जर झालं असतं ना मग लई मोठं म्हणजे त्याला आनंद झाला असता. लई मोठा आनंद झाला असता.
करगणीत त्याची ही होत सभा होती करगणीत.
सभा.
सभाला येणार होते.
सभेला येणारी होती करगणीत. काय आता झालंय हे आणि आमचं सगळं त्यांच्यावर हे आहे.
काय वाटतंय, निवडून येतील?
होय.
तुमचा पाठिंबा असणार?
होय होय, आमचा पाठिंबा मनापासून आहे बघा त्यासनी.
ए, चला.
आज तुम्ही विनायक शेठ मासाळ यांच्या गावाले आहात. आज तुमच्या गावातला पोरगा निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
येणारच खात्री आहे आम्हाला, खात्री आहे आम्हाला.
खात्री?
होय, चांगला आहे पोरगा.
कसा आहे सभा वगैरे?
नाही नाही, स्वभाव बी चांगला आहे आणि ती येणार बी आहे.
काम?
काम बी चांगलं आहे. होय होय. सरपंच इलेक्शनला भावाला उभा करून त्यांना हळदीतून निवडून आणलाय, कामं बी केले. होय, डांग्या वस्तीला मंदिर दिलं, नाही तर पोकळेचं मंदिर दिलं, आम्हाला ठोकळा पैसे दिले, गोशाळाला 5 लाख दिलं, चांगलं काम करते. होय.
तर भविष्यात तुम्ही जर जिल्हा परिषदेला संधी दिली तर त्यांचं काम हायस राहील का ह्याच्यापेक्षा दुपटीनं काम करतील?
चांगलं होणार ते, चांगलं करणार. होय होय, चांगलंच होणार ते, गडीच्या मापातला आहे.
आहे त्या मापात?
होय होय, चांगला आहे.
काल जी घटना घडली ती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सभेला आटपाडीला येणार होते, त्यांनी तिकीट दिलं त्यांना,
हो, तर आता काय केलं
ते अपघाती त्यांचं निधन झालं.
हा, नाही पण तरी पण सीटा आमच्या येणार की, सीट आमची पडणार नाही. खात्री आहे आम्हाला, गडीच्या मापातला आहे, चौकोनच जाम आहे. कुठल्याही खेळवर उभा राहू द्या, खेळ करायची ताकद आहे त्याच्यापाशी.
आहे.
हा, त्यामुळे काय लावायची गरज नाही. अगदी हळद देऊन येणार.
लोकं माग असल्यावर?
आणि आम्ही आहेच ना, मागच आहे आम्ही त्यांच्या. आलं का त्यांना, आम्ही मागच आहे म्हणून तर आम्हाला थांबावं लागते, असं आहे ते. त्यामुळे काय अडचण येत नाही, चांगला आहे.
बाबा कुठे निघालाय?
आता कुठून निघालाय?
हम्म?
दमा.
कुठे निघालाय?
देवाला चाललोय हो.
कशाला?
त्या माळेंगराला पत्री ठेवायची की चला.
कुणाची पत्रिका?
मासळाची हो.
काय म्हणून ठेवायचे?
आता काय सांगू आता मी हो, देवावर ठेवायचं काय सांगायचं?
बस तुमच्या गावातला एक पोरगा, कर्तबगार पोरगा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, काय तुमच्या भावना आहेत त्या?
भावना निवडून आणायचे.
काय कसं काम आहे त्यांचं?
काम एक नंबरचं आहे हो, एक नंबरचं काम.
आहे.
चांगलं काम आहे.
चांगलं काम आहे, तालुक्याचं काम चांगलं करणारा गडी एवढा विनायक मारुती मासाळ.
काय काय केलं, काय काय केले आतापर्यंत?
अहो काय केलं नाही त्यानं, काय शिल्लक ठेवलंच नाही, सर्व कामं केली त्यानं.
पण आता
आता हाय का या 4-5 वर्षात पोलीस स्टेशनला साधी केस सकट जाऊ देत नाही, इथं गावातल्या गावातच मिटवतोय, एवढं काम ते चांगलं आहे.
हे आता जिल्हा परिषद निवडणुकीला उभं राहिलंय, अनेक गाव आहे ते, कसा संपर्क आहे त्यांचा?
अहो चांगलं प्रत्येक गावात संपर्क आहे ना,
हा, गाव टू गाव.
गाव ते गाव 100% संपर्क आहे त्यांचा, आणि त्याला मानणारी गाव आहेत लोक. आज मी उगा चौकशी केली, पण गावराज आमच्या गावाबसकी म्हणते ती येसच अगदी. होय येसच म्हणते.
येसच म्हणते. पुढचा उमेदवार बी तेवढ्या ताकदीचाच,
अहो हाय ताकदीचा, पण त्याची ताकद कुठे, ह्याची ताकद कुठं, ह्याची माणूस की बघा, काम बघा.
तो बी तुमचा पाहुणाच आहे.
हाय पाहुणा खरी गोष्ट आहे, पण काम न कधी हो.
काम आहे तिथे, भाजपाचा आटपाडी तालुका अध्यक्ष आहे, त्या माध्यमातून कामं केली
अहो ही समजे अध्यक्षानं काम दिले, ती पाणी या माळाला सुखाच आहे का? या अध्यक्ष मागे विनायक साहेब लागते, विनायक साहेब ह्याच्यात नाही साऱ्या माळाने पाणी सुधारणा किती आमच्या गावात झाल्या सांगा बरोबर.
झाले का? खरंच झाले.
मग खरंच झालं म्हणून सांगतो ना, मेंढरा मागे फिरणारी मासाळवाडी, ही मेंढरा मागे फिरणारी गाव वाडी, पण हे विनायक साहेबांनी समजी जुनीला लावलं यानं.
हा,
समध्या गावात कल्याण करणारा गडी आहे ही. ही गडी कच्चा नाही.
मग ते करगणी जिल्हा परिषद गटाचं कल्याण करतील का?
अहो 100% करणार. मग अहो खात्री म्हणजे आमच्या माणसात तोंडात गेलं का माघारी घ्यायची आमची माणसं नव्हती.
खात्री आहे तुम्हाला?
आमचाही खालतं माळिंगराया वरत बिरुदेव आहे, लबाड बोलून चालत नाही, काम करावं लागतं, जीवात रान करायचं पण ते कामच करायचं. हा असं करतो आणि या उद्या आणि या परवा असलं नाही आमच्या लोकात नाही. आणि कमीत कमी आमच्या मासाळ लोकाला जर लबाड बोलायचं जमत नाही.
हे प्रामाणिक आहे ती लोक.
परमाने अगदी देवाच्या गुणाची, देवानच सांगितले असं सरळ चांगल्या मार्गाने जावं, वाईट मार्गाने काय जायचं नाही.
काल जी घटना घडली या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं, अजून त्या दुःखात विनायक शेठ सावरलेत का?
अहो दुःख आहे आता, मग खरी गोष्ट आहे, त्याला न विलाची गोष्ट आहे, ती काय आपल्या हातात आहे? होया नाही पाहिजे होतं पण झालं.
त्या आटपाडीला सुद्धा त्यांच्या सभेला येणार होते.
अहो येणार होती, समज झालं होतं, पण आता त्याला काय बिचाऱ्याला गेला, आता त्याचा विलाज नाही. आता न विलाजानं त्यानंच आपली आता ती वाघ गेला, पण वाघाची पिली माग आपली सांभाळून ठेवली, ती वाघ ती कर्तबदारी चालवणार हळूहळू हळू. होय चालवणार की, त्याच्या पावलावर पाऊल टाकत जाणार की लोक.
का नाही जाणार?
जाणार.
हा.
तुम्हाला विश्वास आहे निवडून येतील?
अहो, 100% म्हणतो जर.
बरं, बाकीच्या गावामध्ये काय अंदाज आहे तुम्ही?
अहो, अंदाज समधी म्हणते बघा, 80%, 85%, 80%, 85%. या या गाव तर 90% म्हणलं.
कुठलं गाव?
आज 13 गाव तुमची ही म्हणली 90%.
कुठलं?
करगणी खालचं नाव का ती वाडी, माळवाडी. हा, तर तो गेलतो.
माळेवाडी, पात्रेवाडी, शेतकरी.
लय चांगली गाव आहे ती.
आणि इकडे नदीच्या खालची गाव?
अहो, नदी खालची बी आमचीच गाव आहे चांगली, एक नंबरची गाव आहे ती. होय.
कुठले कुठले?
अहो, पिपरी आहे, आंब्याचा मळा आहे, बोंबवाडी आहे, खंजुलवाडी आहे, यपवाडी आहे, माटगोळ आहे, लेंगरवाडी आहे, पात्रेजवाडी आहे, शेटफळ आहे, माळवाडी आहे, करगणी आहे. हा, एवढी गाव फिरलो या.
तुम्ही फिरलाय का स्वतः?
मग मी तर काय गाडी कच्चा आहे.
हा.
हा.
काय लोकांमध्ये तुम्ही जाताय?
अहो, समजा लोक म्हणते 100% निकाल आजच आपला. हा, असं डिलिअर नाही काम.
नाही.
विनायक साहेब म्हणते ती. होय, चांगला आहे.
आज तुमच्या गावातला एक मुलगा विनायक शेठ मासाळ निवडणुकीच्या रिंगणात आहे. तुमच्या भावना काय आहेत? कशा पद्धतीनं वातावरण आहे? काय चार गावातला तुम्ही काय अंदाज घेतला का एक गावकरी म्हणून?
बघा, विनायक मासाळांनी कमीत कमी या 10 वर्षामध्ये प्रत्येक गावात स्पर्धा असेल तिथं पहिलं बक्षीस प्रथम, बैलगाडी शर्यत असेल तिथं पहिलं बक्षीस, क्रिकेट स्पर्धा असेल तिथंही पहिलं बक्षीस. सर्व तरुण पिढी त्यांना ओळखतात आणि त्यांच्यामोर नाचतात. विनायक शेठ तुम्हीच जिल्हा परिषद लढवली पाहिजे अशी 2 वर्षे लोकांची चर्चा होती.
बरं, मला सांगा, आसपासच्या गावाचा काय अंदाज घेतलाय?
आम्ही सर्व गावात पाहणी केले. विनायक मासाळ साहेबांना मानणारे आहेत सर्व मतदार बंधू भगिनी. त्यांचा फार मोलाचा वाटा आहे तिथं प्रत्येक ठिकाणी. कमी कशात मागं नाहीत सरले.
आता तुम्ही प्रचारात आहे, त्यांच्या प्रचारामध्ये गाव टू गाव दौरा करत असताना लोकांमधनं काय येतंय?
अहो, लोकांमध्ये मी तर आज सर्वे केला बघा, प्रत्येक मराठी शाळेत सुद्धा पोरं पळून यायची. आमची काय असेल ते प्रचाराचा आम्ही वाटत होतो टोपी टावेल, तर मुलं अगदी पळून यायची. विनायक शेठचाच विजय असणार ही सर्व आमच्या लहान मुलांची सुद्धा अपेक्षा आहे.
मुलं झाली, तुमच्यासारखी जे वयस्कर माणसं आहेत ते तरुण यंग पिढीमध्ये काय आहे? नक्की काय चालू आहे?
यंग पिढीमध्ये सर्व चांगलं आहे. विनायक शेठसाठी कुठलीही अडचण काही सुद्धा सांगू शकत नाही. एक नंबर माणूस आहे, असाच निवड झाली पाहिजे आहे. 100% विजय होणार ही खात्री दिलेली आहे.
विनायक मासाळ यांच्या विरोधात आहेत ते सुद्धा तुमचे पाहुणेच आहेत की?
ती पाहुणी आहेत, पण ती काय ते साधा माणूस आहे, तो एका दुकानदाराचा दिवाणजी आहे. आजही उद्योग जे युवा उद्योग मोठी व्यक्ती आहे, कामं केले, दान दौलत त्यांची नाही एवढी मोठी.
एके रात्रीला मला डोळं गाळायला लावलं होतं त्या उमेदवारानं. माझी 20 माणसं उपाशी दिघंचीमध्ये झोपली. हॅलो हॅलो म्हणायचा आणि पुढं जायचा आणि काळोख्यात पोलीस स्टेशनमध्ये निघून गायब झालेला आहे. विश्वास माणूस नाही, धोक्याचा माणूस आहे ते. बोलणार गोड तेवढं जण फोन ऐकत पुढे जाणार. ही मी त्याचा 2015-16ला अभ्यास घेतलाय. हॅलो हॅलो म्हणणार. ते मोठ्या एका शेठचा तो दिवाणजी आहे. ती काही मोठी कर्तबदारी नाही तिची, की दान दौलत मोठी नाही, कोणाशी सहभाग सकवतो का हो असं काही नाही. ही सर्वांशी सहभाग झालेली व्यक्ती आहे. प्रत्येक संकटावर गेल्या 2 वर्षात नाभिक समाजाचा ऍक्सिडेंट झाला होता. माझ्यासमोर व्यक्ती आली, आता दवाखान्याला खर्च आहे, पैसे कमी जास्त काहीतरी शेठ मदत करा. शेठनी मोठ्या मनाने 51,000 रुपये दिले. हेच मला आशीर्वाद लाभल म्हणले. संकट वाईट आहे, त्यांच्या कुटुंबियांना खर्चाला पैसे दिले. अजून त्यांनी काय करायला पाहिजे आहे? आणि कुठल्या दुर्घटना.
काय वाटतं, निवडून येतील?
अजून एक विषय आहे, आमच्या गावात एका मुलाला 5 मुले आहेत. 5 मुले असताना 6व्यांदा डिलिव्हरी झाली असताना त्या कुटुंबियाचं चूल बंद झाली होती. आता आई तर मंडळी डिलिव्हरी झाली, ही लहान लेकरं काय करायचं?
नाव सांगू शकता?
हो.
काय, कोण?
काय नाव त्यांचं? भगवान आबाचा पोरगा सतीश भगवान सरगर. या कुटुंबियात ती लहान मुलं घेऊन गेला तिथं, त्या कुटुंबियांना खर्चाला पैसे दिले. मी काय करू साहेब, कसं जगायचं म्हणले, आता ही माझं अवघड झालंय सर्व, की माझी लहान लेकरं काय करायचं. हातानं 5,000 रुपये काढून दिले त्या कुटुंबियांना. आज ते कुटुंब विसरेल का? आणि काय वर संकट येतात, घटना वाई घडतात, कुठं असतात, पण साऱ्याला जाऊन ते मिटवून अगदी जिकडे तिकडे मार्गी लावते. काही घडतं जीवनामध्ये, लोकांना सुख दुःख काही असते, तर प्रत्येकाला संकटाला सामोरे जाऊन त्यांनी मिटवलेलं आहे आणि पदरच्या खिशाला झळलावलेले आहे. ही आम्हाला त्यांचा फार आदर्श मोठा आहे.
निवडून येतील?
माझ्यापेक्षा ती लहान आहेत, पण व्यक्ती जन्माला एक नंबर गावाला आली तशी. तसे ते दैवतच आहेत करगणी जिल्हा परिषद गटातले.
निवडून येतील?
येणार, 100% निवडून येणार, खात्रीशीर अगदी सांगतो. राहणार की गट तट राहणार, थोडं 10-20 जाणार इकडं तिकडं. 80% प्रतिसाद आम्हाला मिळाली, आम्हाला असे आहे सर्वांच्या चर्चेत. करगेन गाय एवढा असून सर्व नंदीवाली, घसाडी, कैकाडी ही सर्व त्यांच्या पाठीशी आहेत मुस्लिम समाज.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.